नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे मी गोव्यामध्ये आणि गोव्यामध्ये सकाळची सुरुवात झाली आहे माझी मंदिरमध्ये. तर आज सकाळ सकाळच मी आले आहे गणपती बाप्पाच्या मंदिरमध्ये आणि छानसं मंदिर आहे गणपती बाप्पाचं. तर हे मंदिर आहे कलंगूट अर्पोरा रोडला आणि इथून मी जाणार आहे देवी दर्शनाला. तर हे खूप छान मंदिर आहे, गणेश मंदिर आहे, हरफडे गोवा असं इकडे लिहिलेलं आहे. चला, सकाळ सकाळ छान असं गणपती बाप्पाचं मंदिरात आपलं दर्शन झालेलं आहे. गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि इकडच्या लोकांनी एक सजेस्ट केलं मंदिर आहे इकडे, त्या मंदिरामध्ये मी चालले आहे. तर जाऊन बघूया कोणतं मंदिर आहे ते, मला पण माहिती नाही आहे, पण इकडचे लोक बोलत होते की छान मंदिर आहे, म्हणून मग मी चालले आहे. तर इकडून 20 एक किलोमीटर आहे मंदिर, तर तिकडे जाऊनच आपण बघूया मंदिर. तर तोपर्यंत आपण थोडंसं क्लायमेटची मजा घेत जाऊया. नोव्हेंबर महिना चालू झाला तरीही इकडे पाऊस अजूनही चालू आहे, त्याच्यामुळे क्लायमेट पण खूप छान आहे. आजूबाजूची झाडं बघा किती हिरवीगार आहेत ती. गोवा तुम्हाला कशासाठी फेमस आहे हे माहीतच असेल. तर गोवा जास्त करून बियर म्हणजे दारूसाठी फेमस आहे. तर इकडे जागोजागी तुम्हाला छोटे मोठे असे बियर शॉप मिळतील आणि अजून गोव्याला बघायला गेलं तर भरपूर असे छोटे मोठे चर्चेस बघायला मिळतील. ओल्ड गोव्याला जर तुम्ही गेला तर तिकडेही खूप असे चर्च आहेत आणि इकडेही तुम्ही कुठेही छोट्या मोठ्या जागेवर जरी गेला तरी इकडे खूप असे चर्चेस तुम्हाला बघायला मिळतील. तर हा इकडे ब्रिज आहे, या ब्रिजवरती 30 स्पीड लिमिट दिलेला आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गाड्या बघा किती स्लो स्लो चालल्या आहेत ते.
तर हा बघा किती सुंदर असा चर्च आहे. असे चर्च तुम्हाला जागोजागी बघायला मिळतील आणि गोव्याला आलात तर तुम्हाला खूप असे बीच बघायला मिळतील. आता आपण मंदिरात जाणार आहोत, तर तिकडे जाता जाता मध्येच एक बीच आहे. तर पहिलं त्या बीचवरती जाऊया आणि नंतर मग पुढे मंदिरमध्ये जाऊया.
मंदिरमधून आली मी आणि मध्येच एक छान असा बीच मिळाला आहे. एकदम ब्युटिफुलसा नजारा आहे इकडे. तर तुम्ही बघू शकता हा बीच आहे आणि समोरच इकडे रूम्स वगैरे आहेत. ओ, पाणी इकडे आलं. समोर इकडे रूम्स वगैरे मिळतात. छान असे रूम्स असतील इकडे, कारण सकाळी उठल्या उठल्या समुद्राचा व्ह्यू बघायला मिळणार आहे त्यांना. खूप छान आहे समुद्र किनारा हा. तरी आहे आरपोर समुद्र किनारा. आणि ऍक्च्युली इकडची नावं खूप चेंज असतात आणि काही ना काही असं वेगवेगळीच नावं असतात इकडे, कळत नाही थोडं. पण बीचची मजा घ्यायची असेल ना तर गोव्याला यायचं. खूप छान बीच असतात. बीच पण कलंगूट वगैरेच आहे, म्हणजे आहे चांगला. अंजुना पण छान बीच आहे. तर चला थोडासा बीच बघूया. मध्येच इकडे बघू शकता हे दगड आहेत उभे, छान दिसतंय.
तर आता मी मंदिरमध्ये पोचले आहे आणि हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर. रस्ता क्रॉस करून आपण मंदिरमध्ये जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया.
तर आता मी आले आहे लक्ष्मीनारायण मंदिरमध्ये. खूप छान मंदिर आहे हे. तर पूर्ण मंदिर बघा तुम्ही. आणि इकडे मंदिरं पण खूप छान छान आहेत आणि अजून पण मंदिरं आहेत, पण खूप छान आहे हे मंदिर पण खूप छान आहे. तर आतमध्ये जाऊया. या मंदिरमध्ये देवांचे अवतार दिले आहेत. म्हणजे पहिल्या अवतारापासून 10व्या अवतारापर्यंत जे पण देवाने अवतार घेतले ते या मंदिरमध्ये दिले आहेत. तर प्रत्येक पहिल्या अवतारापासून 10व्या अवतारापर्यंत त्यांचं जे म्हणजे त्या अवतार त्यांनी कसा घेतला हेही खाली मराठी आणि इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे. बघायला गेलं ना तर इकडची मंदिरं खूप छान आहेत आणि मोठी मोठी पण आहेत. पण जसं की मुंबईला सगळ्या मंदिरांमध्ये खूप गर्दी असते, तसं इकडे नाही आहे. आता एवढं मोठं मंदिर आहे पण तिथे फक्त आम्हीच आहोत आणि दुसरं कोणीच नाही आहे. पण इकडची जी मंदिरं आहेत ना ती तशी मेंटेनही चांगली ठेवलेली आहेत. तर मी इकडे खूप वेळ थांबली, कारण आतमध्ये गेलं ना की खूप प्रसन्न वाटलं आणि जे अवतार जे दिले आहेत ना ते वाचायला पण खूप बरं वाटलं, कारण कसं देवाने अवतार घेतले हेही त्याच्यामध्ये दाखवलं आहे. तर हे मुख्य मंदिर आहे आणि लक्ष्मीनारायणची मूर्ती आहे तिथे.
तर कसं वाटलं तुम्हाला मंदिर कमेंटमध्ये सांगा मला, कारण खूप छान मंदिर आहे आणि सगळ्या ह्याचे अवतार दाखवले आहेत आणि ते कशा कशा प्रकारे झालं आहे तेही दाखवलं आहे आणि ते मी तुम्हाला दाखवलं आहे, त्याच्याखाली वाचा आणि काय काय आहे तेही त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर चला आता घरी जाऊया, घरी म्हणजे रूमवरती जाऊया आणि संध्याकाळी असंच कुठेतरी फिरूया, बघूया काय काय आहे इकडे अजून. तर हे बाहेरचं आहे मंदिरच्या, तर हे पण खूप छान दिलंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय.